आसल ग्रामपंचायत हद्दीमधील लोकांनी आज सकाळपासून आदियोगींचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. सकाळी या मूर्तीचा अभिषेक विजय गायकवाड यांनी सपत्नीक घातला. त्यावेळी आसल ग्रामस्थ हजर होते. आदियोगींची कर्जत तालुक्यातील ही पहिलीच मूर्ती असून आसल गावाच्या गाव तलावाच्या बाजूला ही मूर्ती स्थापित करण्यात आल्यानं त्या ठिकाणी बगीचा फुलवण्यात आला आहे. विजय गायकवाड यांनी निर्माण केलेल्या बगीचाचे आज महाशिवरात्री दिनी लोकार्पण केले. त्यावेळी हबप आत्माराम पवार, उद्योजक अजित सावंत, धनाजी गरुड, विलास अहिरे, सचिन गायकवाड आदी उपस्थित होते. त्यावेळी विजय गायकवाड यांनी आदियोगी मूर्तींच्या बाबतीत आणि तेथील बगीचेच्या बाबतीत संकल्पना स्पष्ट केली. तर आदियोगी मूर्तीच्या बाजूलाच आसल आणि आसलपाडा या गावाचे पुरातन शिवमंदिर आहे. तसेच शिवकालीन तलाव आहे. त्याच्या बाजूला एक पुरातन मंदिर आहे. या मंदिराचे आणि तलाव परिसराचे सुशोभीकरण व्हावे यासाठी माझा प्रयत्न सुरू असल्याने विजय गायकवाड यांनी स्पष्ट केले.
क्षेत्रासाठी होण्यासाठी वगैरे तुम्ही पुढाकार घेणार आहात का? काय नाही?
सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि ही संकल्पना म्हणजे बऱ्याच दिवसापासून असं माझ्या मनामध्ये होतं की बाबा इथेशी आपण एक दशक्रिया विधीसाठी कोणतरी स्थान असावं आणि ते स्थान म्हणून मग मी ॲक्च्युली शंकराचा भक्त आहे. अनेक वेळा मी उज्जैनला 12 ज्योतिर्लिंग, 7 महिन्यामध्ये मी 11 ज्योतिर्लिंग केले आणि त्याच्यामध्ये माझी एक संकल्पना होती, एक माणसाला जिथं समाधान पाहिजे असते आणि ते समाधान कुठं असावं, तर मग ते बघून मी एक ही संकल्पना घेतली. दिलीप गायकवाड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे करण्याची मी तयारी केली आणि मागच्या शिवरात्रीमध्ये गेल्या वर्षाच्या याची स्थापना केली, आता नंदीची स्थापना केली आणि भविष्यामध्ये हे महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पहिलं आदियोगीचं स्थान असेल आपल्या कर्जतमध्ये, पण आदियोगीचं स्थान हे कुठंच नाही. एक तुम्ही बँगलोरमध्ये जर बघितलं कर्नाटकमध्ये तर तिथे आणि दुसरं स्थान आपल्या इथं आहे आणि भविष्यामध्ये हे स्थान खूप म्हणजे लोकांना प्रेरणादायी असेल, त्याकरता मी ही संकल्पना केली.
परिसरामध्ये आणखी काही सुशोभीकरण किंवा वेगळ्या प्रकारचे आणखी देखावे तयार करण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न तर आहे, तर आता मी 2-3 वेळा माजी आमदार सुरेश लाड आणि आत्ताचे जे आमदार आहेत यांच्याकडनं ते सगळं प्रस्ताव दिला मी, बाबा आमच्या इथे एक शिवकालीन तलाव पण आहे, त्याच्या बाजूला आपण एक मंदिर उभं केलं आहे आणि त्याच्या सुशोभीकरणासाठी तुमच्या माध्यमातून कोणता निधी उपलब्ध होत असेल तुम्ही त्याची सुशोभीकरण करू शकता.
गावदेव आणि शंकराची पिंडी वगैरे ही पूर्वीच्या कालापासूनच आहे आणि म्हणजे जागृत देवस्थान आहे, म्हणजे भरपूर वर्ष झाली हे देवस्थान एकदम जागृत आहे.
नवीन शंकराची मूर्ती इथे स्थापन झाली, त्या संदर्भात काय सांगाल?
ते म्हणजे पूर्वीच्या काळात, आता आजोबा पंजोबाच्या काळात कधी झाले ते काय तेवढं आठवत नाही आम्हाला.
नाही, आता नवीन झाली त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आता नवीन
त्यांचे हे नवीन झाले, हे हे व्यवस्थित झालंय. म्हणजे हे जे दिलीप गायकवाड यांनी तयार केलेलं आहे इकडे आता.
रामकृष्ण हरी. कैलास राणा शिवचंद्र मोली बळींद्र माता मुकुट जळाली तारुण्य सिंधू भवदुकारी तुझ शंभो मजतो मज कोण बम बोले शिव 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 शंकर शिव शिव शंकर शिव शिव शंकर. या ठिकाणी ही शंकराची मूर्त स्थापन झाली, त्याचं कारण दिलीप नामदेव गायकवाड यांनी अतिशय प्रयत्न करून ही मूर्त आपल्या भारतामध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये अशी मूर्त नाही. त्या मूर्तीचं पूर्ण जोपासना करावं लागते. त्या मूर्तीच्या मूर्ती असल्यानंतर ह्या मूर्तीचं शांतता तर दिलीप विजय गायकवाड यांनी यथासांग त्याची पूजा ठेवलेली आहे, त्याची स्थापना केलेली आहे. त्यामुळं आमच्या गावाला, परिसराला याचा नक्की 100% लाभ होणार आहे. आणि ह्या मूर्तीमुळे ह्या भागामध्ये, आमच्या आसल ग्रामपंचायतीच्या विभागामध्ये लोकांना शांती, सुख आणि समाधान भेटणार आहे. त्या कारणाने त्या विजय गायकवाडचे परत मी धन्यवाद करतो की चांगलं काम करत असेल त्या माणसाला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्याची भरभराट हो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.